वाढ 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 टाकून.
वाटते की.
जिलेबी खाल्ली नाही मी.
जावला ठेवली मी.
तुझ्या पण अंगात लय नखरा आहे.
काय नखरा या? तुम्ही स्वतःच्या भावाला बोलवता, मटण करता म्हणता तेव्हा.
ए बरं ए, वाढ मला वाढ.
लय नाटक्यात वागताय व. धरा.
पिलटीत दे इथं का परशी उभीला ठेवू का?
बस झालं बस.
आण लवकर.
चिवडा देऊ तुला बाय.
तसलं बुरट खात नाही मी.
तायाव
का ग?
जिलबी धर.
खा खा बाय, नको मला जिलबी.
ए धर की.
नको.
अगं ठेवली या. तायाव धर धर.
हा? परत म्हणजे होसाळ्यागत आली जिलबी खायला. मला काय जिलबी गोड आवडत नाही.
अगं ठेवली तुझ्यासाठी. सगळ्यांनी खायचं तो मांजर मारलायस का?
एवढी नको मला बाया.
खा.
नको नको.
का ती पोरांनी खाऊन सगळ्यांनी खाऊन राहिली या. सगळी खाते ती मस्त. कोंबड्या कापू कापू खाते ती. बेत करू करू.
बर, बस झालं तुला, खा.
अगं खा ना माझा.
नको नको, मला बस एवढीच.
खा गे. द्या पोराचं, पोरं खायला नसला अजून तर. कुणाच्या पोटात दुखायचं तर दुखू बाकडीचं. मला काय फरक पडत नाही कुणाला. जेवली का?
जेवली निम्यात रेडाक सुटलो म्हणून अजून गेली परत.
या मित्रांनो, तेल चटणी चपाती खायला. स्वयंपाक काय केला नाही, सकाळचाच होता, फक्त भाजी तेवढी गरम केली गॅस पेटवून.
वांगी बटाटे आणलेली दिसते तुम्ही.
हम्म आता आणले ते.
नाही जवळ घेतल्या घेऊन गेली म्हणशील बाय.
चला म्हणती या
गुळमाटीच आहे ग.
म्हणणारी म्हणली तरी लक्ष देत नाही. त्यांचं कसं आहे, आपला म्हणजे बाबून दुसऱ्याचं कार्ट. जेवते मग कालवण हाय चपाती ते.
त्याला ओतलीस का पेढा ओतलीस त्या ताटात?
त्याला आहे काय चपाती?
मग काय आहे मग ते चटणीत त्याला किती ओतलीस?
चटणी आहे मग तुझ्या आहे
बाण तुझ्या असंच वळायला लावले का?
तिखट लागतंय मला. माझ्या बाचं नाव काढल्याशिवाय चैनच पडत नाही.
नेमकं काय झालं? मला जिलबी दिली म्हणून भांडण का? नाही असं दिसायला लागलंय मला तर.
काय होतंय त्यांचं? नव त्यांचं काय तर दुखत असेल.
नाही नाही असं दिसत असेल. मग चटणीवर नका माझ्या संग भांडणं करायची त्या. नाही बाय अगोदर म्हण नको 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 बाया, खा आपलं.
अगं आहे का हेच पाहिजे होतं, हेच पाहिजे होतं ना. आणि लगे भावाला कशी खाऊ घातली व? स्वतः सगळं चालतंय, दुसऱ्या चालत नाही. तुमचा एकटा भाव आहे रक्ताचा, मला बरं दहा बारा जावायला मग आम्हाला बी राहू द्या की एक जुटीला आलं कोण तर शिंगाव घ्याय ना का आम्हाला दोघीला मिळून. मग तुम्ही एका जण जुटीन राहताय या.
मी का खाऊ नको म्हणलो?
एवढं कसं कपटच आहे खाऊ मग म्हणलं ती बसली म्हणून पटाटा कर बसला हो.
आम्ही का खाऊ नको म्हणलो का?
मला कळत नाही तुमची सवय.
तू टकोर खाऊ नको का?
हम्म मीच टकोर खाती वा. नाही मीच टकोर खाती.
आजचं नऊ आहे तेव्हा कायमचंच आहे माझ्यासाठी. घ्या चपाती जरा कालवण देऊ का? कालवण देऊ का?
गार इच्छा कालवून जरा पेटवत जा, जरा गरम करत जा.
गरम केलंय कालवण म्या.
गार आहे टकोर माझं दुखवा लागली नुसती. टाक यात वाज त्याला चटणी,
हम्म माझ्याच तुम्हाला गोड दिसायला लागले की.
कांदा टाक यात. बाप्पू, ए बाप्पू, जिलबी खायला ये.
बापून आवाज गारे तुडी ठोकायचा.
आला का मोनव? ए मोना, जिलबी खायला ये. खा जिलबी,
दिली नाही का म्या तुम्हाला जिलबी खायला? मी जिलबी खायला देते का तुम्हाला?
होय.
ती काय म्हणतो, जिलबी खायला देते का मी तुला?
होय.
असं कसं केलं मग? तुम्हाला सगळं सोडून तुमच्या बरोबर ठेवतं का?
खाय खा, दे दिले जिलबी.
माझ्या भावाच्या पोरासून देते ती का नाही? जाऊ खायला लागली होती माझी तवाच काय झालं कोणाला.
अगं बाई, मी काय नको म्हणलो का?
वाटा वाटा कसं केलं आता लेकराचं कसं गोड बोलून बोलवलं वा. नको म्हणलो का मी?
आका, ए आका,
तुम्हाला खायचे का? देऊ का तुम्हाला? तुम्हाला देऊ का जिलबी?
तू माझं तोंड खाऊ नको का?
खाऊ नको माझी.
खायला तिथे खा.
ओ काय पातेला अजून बिन कालवण गार आहे.
खाट थोडी ग.
खा की बाई, बापाला विश्वास नाही, खा. ये मोर.
खाल्लं.
तुमची माया दुसरं कोण करतय बी बापाशिवाय? खावा.
तू करती.
मी कशाला करते?